रवी हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. मुलाचं लग्न झालं, घरात सून आली. आई-वडिलांच्या आनंदाला सीमा नव्हती. रेश्माचे लग्न रवीशी केवळ 2.5 वर्ष झाले होते. परंतु रेश्माला सासरच्या घरी राहावंसं वाटत नव्हतं. कारण ती अजूनही सासरच्या वातावरणात पूर्णपणे रमली नव्हती. त्यांचे सासरा आणि सासूसासरे जुन्या विचारांचे होते आणि तरीही त्याला चटईवर बसून अन्न खायला आवडायचे. बसून पाणी प्यायला आवडते. त्याला ते पारंपरिक पद्धतीने जगणे आवडले. रेश्माला त्यांची ही जीवनशैली आवडली नाही. त्यांच्या आयुष्यात कोणताही दर्जा नाही असे त्याला वाटले. जेवणाच्या टेबलावर बसून जेवायची सवय अजून लावता आलेली नाही. बरं, तो सुशिक्षित आहे पण जगण्याच्या पद्धती जुन्या आहेत. पहाटे आंघोळ करूनच स्वयंपाकघर तयार करण्याचा सासूचा आग्रह असतो. स्वयंपाक करताना घाम आला तरी चालेल. रवीचे रेश्मावर खूप प्रेम असले तरी आणि त्याची सर्व प्रकारची काळजी घेत. पण जुन्या लाईफस्टाईलमुळे रेश्मा आता विचार करते की तिच्या आईवडिलांचं लग्न कोणत्या ठिकाणी केलं. लग्नानंतर घर सजवण्याची तिची खूप स्वप्ने होती. पण इथे सासूने सांभाळलेल्या या जुन्या पद्धतीने घरात तिला गुदमरल्यासारखे वाटते. आईवडिलांच्या घरी गेल्यावरच तिला मोकळ्या हवेत श्वास घेतल्यासारखा भास होतो. यावेळी रेश्माने आपला निर्णय घेतला. यावेळी ती जेव्हा जेव्हा तिच्या आईवडिलांच्या घरी जाते तेव्हाच ती परत येते. रवी जेव्हा वेगळे घर घेण्यास राजी होईल मी रवीला या घरात परत येण्यास स्पष्टपणे नकार देईन. आज रेश्मा खूप खुश होती कारण तो दिवस आला होता जेव्हा रेश्माला तिच्या माहेरच्या घरी जायचे होते. रेश्माचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. चिवचिवाट करत ती पटकन बॅग भरत होती. मग सासूने मुलीला विचारले, किती दिवसात परत येशील? तुझ्याशिवाय काही चांगले वाटणार नाही. लवकर परत ये. रेश्माने स्वतःशीच विचार केला, तुला आवडणार नाही ना? आता आराम करायला वेळ मिळणार नाही. आता तुमच्या आरामात बाधा येईल आणि आता तुम्हाला घरची सर्व कामे करावी लागतील. तुम्ही तुमच्या पायात दुःख असल्याची बतावणीही करू शकणार नाही. पण वरवरच्या नजरेत रेश्मा म्हणाली, इतक्या दिवसांनी मी माझ्या आईच्या घरी जात असेल तर किमान 1-2 महिने तरी तिथेच राहीन. उत्तर ऐकून रेश्माच्या सासूबाई गप्प राहिल्या. आज रेश्मा मनातल्या मनात खूप खुश होती. निदान आता तरी तिला या संतप्त लोकांपासून तिची सुटका होईल असा विचार करत होती. आता रवीपासून वेगळे झाल्यानंतरच ती परतणार आहे. आईवडिलांच्या घरी पोहोचल्यानंतर रेश्माने सुटकेचा निश्वास सोडला. त्याची आई, भाऊ, बहीण, धाकटी बहीण या सर्वांना त्याला गांभीर्याने घेतले. दिवसभर बोलण्यातून कोणालाच धीर मिळाला नाही. हशामस्तीच्या वातावरणात संध्याकाळ कधी झाली ते कळालेच नाही. रात्री रेश्माच्या आवडत्या बेडमी पुरी, बटाट्याची करी, मलाई कोफ्ता आणि बुंदी रायता आणि वहिनी मिळून तयार केल्या होत्या. वहिनीचा बॉल हातात घेत रेश्मा म्हणाली, भाभी, तुला माझी निवड अजून आठवत आहे? वहिनी हसून म्हणाल्या, आई आहे आठवण करून देण्यासाठी. मी कसं विसरू? रेश्माने आईला मिठी मारली. आई, मला तुझी खूप आठवण येते. माझी सासू तुझ्यासारखी का नाही? मग वहिनीला पाहून तिने उसासा टाकला आणि म्हणू लागली, वहिनी, तू खूप भाग्यवान आहेस की तुला माझ्यासारखी आईसारखी चांगली सासू आणि एवढी चांगली सासू मिळाली. हे ऐकून वहिनी आणि आई दोघीही हसायला लागल्या. काहीच बोलल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी रेश्माने वहिनीचे म्हणणे ऐकले. मेव्हणी भावाला सांगत होती, तुझं कसलं बोलणं आहे? मला बहीण आणि आईसोबत बाजारात जायचे नाही. मला तुझ्यासोबत जायचे आहे. मी कितीतरी दिवस विचार करत होते की मी तुझ्यासोबत जाऊन माझ्या आवडीची शॉपिंग करेन आणि तुम्ही ते पुन्हा नाकारत आहात. मी फक्त तुझ्यासोबत मार्केटला जाईन. भाऊ हळू आवाजात म्हणाला, दीदी आल्या आहेत, मग तुला तिच्यासोबत जायला काय हरकत आहे? आईसोबत गेलात तर आईलाही आनंद होईल. आपण कधीतरी जाऊ. वहिनी रागाने म्हणाल्या, ती तुझी आई आहे. तू तिच्याबरोबर जा. मला जायचं नाही. रेश्माला यापेक्षा जास्त ऐकू येत नव्हते. वहिनीचे शब्द कानात गुंजत होते. तुझी आई, तुझी आई. रेश्मा विचार करू लागली, मग वहिनीच्या मनातही आईबद्दल अशीच आपुलकीची भावना नसते का? मला वाटले तसे वहिनी माझ्या आईला अनोळखी मानते. वहिनीच्या नवऱ्याची आई वहिनी नाही? आता रेश्माने मनात म्हणले, हो, मी तुझी आणि तुझ्या भावाची आई आहे. तुझ्या वहिनीची आई नाही. ती फक्त तुझ्या वहिनीची सासू आहे. रेश्माचे मन म्हणाले, तू पण रवीच्या आईला तुझी सासू मानतेस ना? तुझी आई म्हणून बरोबर. पण माझे सासरचे लोक खूप रागावले आहेत. रेश्माने स्वतःचा बचाव केला. तर तू वहिनीच्या नजरेत तुझी आई म्हणजे तिची सासू खडूस असेल. रेश्माच्या मनाने उत्तर दिले. आता रेश्माला चांगलं समजलं होतं की हा सगळा वैचारिक मतभेद आणि दोन कुटुंबातला फरक आहे. ज्याप्रमाणे दोन व्यक्ती सारख्या असू शकत नाहीत, त्याचप्रमाणे दोन कुटुंबे सारखी असू शकत नाहीत. मतांमध्ये फरक असेल, मग तिची स्वतःची आई असो की सासू. तिला आज ज्याप्रकारे सासू-सासऱ्यांपासून मुक्ती हवी आहे, कदाचित त्याच्या वहिनीलाही तेच हवे असेल. नाही, मी आता ते करणार नाही. रवीला त्याच्या आईपासून वेगळे करण्याची चूक मी करणार नाही. रेश्मा किती चुकीची होते. तिला त्याची चूक कळली होती. सासू-सासऱ्यांबद्दलचा तिचा दृष्टिकोन आता पूर्णपणे बदलला होता. आज जेव्हा रेश्मा सासरच्या घरी पोचली तेव्हा तिला सासूपासून आपल्या सुनेकडे पाहत असल्याचे दिसले. त्याने रेश्माला जीवनाची तत्त्वे समजावून सांगितली आणि तिचे हृदय प्रेमाच्या सागराने भरले. रेश्माचे वैवाहिक जीवन सुखाच्या रंगात रंगून गेले.